नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी 85% लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
परतीच्या वाटेवर ते दुसरं घर होतं, पण ती ते आता विरुद्ध बाजूने पाहत होती आणि ते आता वेगळं दिसत होतं. घराच्या दर्शनी भाग समुद्राकडे तोंड करून होता. आता यामागे सौंदर्याची दृष्टी होती की भावाशी झालेल्या तंट्यामुळे भावाच्या घराकडे मुद्दाम पाठ केली होती कोणास ठाऊक. घरापासून 25-30 पावलांवर उभी राहून ती घराचं निरीक्षण करत होती. घराच्या दर्शनी भागात काहीतरी वेगळं वाटत होतं. मग तिच्या लक्षात आलं, पुढचा सर्व दर्शनी वरांडा पांढऱ्या रेतीने भरलेला होता. दारा खिडक्यांपाशी पांढऱ्या रेतीचे ढीग लागले होते. हे इतकं अनपेक्षित होतं की काही क्षण ती होती तिथेच थबकून उभी राहिली आणि मग सावकाश सावकाश त्या घराच्या दिशेनं निघाली. किनाऱ्यावरची रेती वाऱ्याने उडत घराच्या अडथळ्यापाशी थांबलेली असणार. दृश्य जरी विलक्षण असलं तरी त्याला असलं काहीतरी नैसर्गिक स्पष्टीकरण असणारच. पण ही रेतीची प्रगती अशीच चालू राहिली तर मग शेवटी ते सर्व घरच रेतीखाली झाकलं जाणार की काय? मग तिला आठवलं, आपल्यापाशी कॅमेरा आहे की. पण तिने कॅमेरा काढला तेव्हा तिच्या ध्यानात आलं, आपण घराच्या पश्चिमेस आहोत आणि सूर्याचं ऊन पूर्वेकडून बरोबर लेन्सवरच येत आहे. हा देखावा टिपायचा म्हणजे घराच्या सावलीतच जायला हवं, म्हणजे अगदी 10 फुटांवर. तिला ती कल्पना फारशी आवडली नाही. या बंद घराभोवती एक रहस्यमयी वलय होतं. दिवसाच्या लख्ख प्रकाशातही त्या बंद घराचा एक निर्भास जाणवत होता. 5-7 पावलं पुढे जाताच ती घराच्या सावलीत आली. एकदम किती गार वाटायला लागलं. 2 पावलं मागे उन्हाचा चटका बसत होता आणि इथे किती गारे गार वाटतंय. इतकं गार की जास्त वेळ थांबणंही कठीण झालं असतं. तिने कॅमेऱ्याची फ्लॅप उघडली. कॅमेरा डोळ्याला लावला. व्ह्यू फाइंडरमध्ये सर्व घर अर्थातच येत नव्हतं, फक्त समोरचं दार आणि त्याच्या शेजारची खिडकी. तेवढ्या भागाचाच तिने एक स्नॅप घेतला, पण तिचं समाधान होत नव्हतं. क्षणभरापूर्वी मनाची जी घबराट झाली होती त्याबद्दल तिला स्वतःचाच राग येत होता.
आधुनिक युगातील शिकली सवरलेली ती कशाला आणि का भियत होती? क्षणापूर्वी जाणवलेला गारवा आता जाणवत नव्हता. भराभरा पुढे जाऊन ती त्या रेतीच्या उतारावरून वर चढून गेली. रेतीत पाय रुतत होता. वर ओढून काढायला जोर लावावा लागत होता. ती वरांड्यात आली. समोरच्याच खिडकीतून तिने आत नजर टाकली. काच इतकी धुरकटलेली होती की आतलं काहीच दिसत नव्हतं. बॅगमधल्या ओल्या टॉवेलने तिने काचेचा बाहेरचा भाग साफ केला. काच आतून अगदी स्वच्छ होती, पण काचेत मागचाच उन्हात चमचम करणाऱ्या फेसाळणाऱ्या लाटांचा देखावा दिसत होता. तिने चेहरा अगदी काचेवर जवळ नेला तेव्हा तिला आतला भाग दिसला. ते स्वयंपाकघर होतं, पण अगदी जुन्या जमान्यातलं. ओटा होता, पण त्याच्यावर गॅस नव्हता. रॉकेलचे 2 स्टोव्ह होते. शेजारी सिमेंटची कोळसा वापरायची शेगडीही होती, पण ते जन्मात न पाहिलेल्या सोनालीला त्या वस्तूचं नाव किंवा उपयोग यातलं काहीच समजलं नाही. भिंतीच्या खिळ्याला एक कंदील टांगलेला होता. ओट्यामागच्या भिंतीत खण होते आणि त्यांच्यात तांब्या पितळेच्या वेगवेगळ्या आकाराची भांडी मांडलेली होती. स्टेनलेस स्टीलची एकही वस्तू दिसत नव्हती. त्या खोलीत लक्ष वेधून घेण्यासारखं काहीच नव्हतं. वरांड्यातल्या रेतीतून चालत ती दाराच्या दुसऱ्या बाजूच्या खिडकीपाशी गेली आणि त्या खिडकीचीही काच टॉवेलने साफ करून तिने आत एक नजर टाकली. खोलीतल्या सामानावरून तिचा काय उपयोग केला जात असावा याचा काहीही अंदाज करता येत नव्हता. 2 खुर्च्या होत्या, जुन्या प्रकारच्या, रुंद बैठक, उंच पाट, कोरीव कामाचे हात. बैठक आणि पाट वेतात विणलेली होती. भिंतीवर कसले कसले फोटो होते, पण इतक्या दूरवरून तिला ते नीट दिसतही नव्हतं. याही खोलीत नजर वेधून घेण्यासारखं काही नव्हतं. पलीकडे आणखी एक शेवटची खोली होती. या आणि बाबांच्या घराची रचना एकसारखी असली तरी वापरात फरक असल्याने घरांना वेगवेगळी रूपं आलेली होती. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं, गेली कितीतरी वर्ष, 40-50 तर सहज, हे घर वापरात नव्हतं. 2 पिढ्यांच्या पूर्वीचा हा संसार होता. ती शेवटच्या खोलीपाशी आली होती. काच साफ करताच तिला दिसलं की पलीकडच्या बाजूनं एखाद्या खिडकीतून सकाळचं ऊन आत येत असलं पाहिजे. आत लख्ख प्रकाश होता. खोलीची सजावटही वेगळी आणि उंची वाटत होती. एका बाजूस पलंग होता. पलंगावर फुलांच्या प्रिंटची चादर होती. समोरच्या भिंतीपाशी एक उंच लाकडी कपाट होतं. कपाटाच्या एका दारावर पूर्ण उंचीचा आरसा होता.
त्याच्याच शेजारी भिंतीवर एक खुंटाळ होती. खुंट्यांना कोट, शर्ट, पॅन्ट टांगलेले होते. एका फार जुन्या जमान्याच्या या खुणा मागे राहिल्या होत्या. सोनालीने कॅमेरा वर आणला, डोळ्यांना लावला. एका मागोमाग एक असे दोन फोटो घेतले. आताच्या पुरतं तिचं समाधान झालं होतं. आता घराच्या पलीकडच्या बाजूने, प्रत्यक्षात मागच्या बाजूने आत एक नजर टाकली की झालं. वरांड्यातून ती खाली उतरली. घराला वळसा घालून मागच्या बाजूला आली. वरांडा त्याही बाजूला होताच. त्या बाजूच्या खिडक्या इतक्या धुरकटलेल्या नव्हत्या. शिवाय समोरची बाजू तुलनेने अंधारात असल्याने आतला भाग जास्त स्पष्ट दिसत होता. ती खिडकीपाशी उभी राहताच आत खिडकीच्या उन्हाचा चौकोन पडलेला होता. त्या चौकोनात तिची सावली आली. तिच्या मनात एक जरासा चमत्कारिक विचार आला. तिने नाही तरी तिच्या सावलीने त्या बंद घरात प्रवेश केला होता. हे एक प्रकारचं अतिक्रमणच होतं, नाही का? काही क्षण ती अंतर्मुख झाली होती. बाह्यसृष्टीवरचं लक्ष आता वळलं होतं. समोरची घडत असलेली गोष्ट लक्षात यायला 1-2 सेकंद जावे लागले आणि मग ती जागच्या जागी अक्षरशः गोठून उभी राहिली. त्या प्रकाशात खोलीतून समोरच्या खोलीत किंवा मधल्या हॉलमध्ये उघडणारं दार सावकाश सावकाश लावलं जात होतं. दाराची दोन्ही पालं एकमेकांना येऊन भिडली. हालचाल थांबली. एवढासाही आवाज झाला नव्हता, पण एखादा प्रचंड स्फोट झाल्यासारखी कानात घणघण होत होती. शरीराच्या स्नायूंवरचा ताबाच गेला होता. शरीर गोठवल्यासारखं झालं होतं. हालचालच अशक्य वाटत होती. बराच वेळ आत रोखून धरलेला श्वास स्फोटासारखा बाहेर पडला. सोनाली गरकन वळली, वरांड्यातून उडी मारून खाली उतरली आणि घराच्या दिशेने धावत सुटली. 20-25 पावलांवर धावल्यानंतर भान जरासं परत आलं. तिची चाल मंदावली. ती सावकाश सावकाश घराकडे आली.